Flash Marathi news Navapur, आवाज अन्यायाविरोधाचा. डॉक्टर हिना गावित यांच्याबद्दल पंतप्रधानांचे गौरवोद्गार. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनीही दिली हॅट्रिकची गॅरंटी. देशातील SC, ST आणि OBC यांचे आरक्षण संपवण्यासाठी काँग्रेस महाआघाडी महाभक्षणाचे अभियान चालवत आहे, परंतु मोदी जिवंत आहे तोपर्यंत हे घडू देणार नाही. कारण मोदी वंचितांच्या आरक्षणाच्या महारक्षणाचा महायज्ञ चालवत असून वंचितांच्या अधिकारांचा मोदी चौकीदार आहे. या शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिनांक 10 मे 2024 रोजी नंदुरबार येथे पार पडलेल्या जाहीर सभेत काँग्रेस पक्षावर कठोर आघात केला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या तथा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवर्जून नंदुरबार येथे जाहीर सभा घेतली. त्या सभेत ते बोलत होते. यापूर्वी 2014 आणि 2019 या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्यासाठी मोदी हे प्रचाराला आले होते. त्यानंतर यंदाच्या निवडणुकीतही ते आज डॉक्टर हिना गावित यांच्यासाठी नंदुरबार येथे आले. दरम्यान सभेच्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे व्यासपीठावर आगमन झाल्यानंतर महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी बिरसा मुंडा व एकलव्य यांची प्रतिमा भेट देऊन त्यांचे स्वागत आणि सत्कार केले. तर महामंत्री विजय चौधरी यांनी पगडी देऊन स्वागत केले.
काँग्रेस पक्षाकडनं सांगितलं जातं की भारतीय जनता पार्टी जर 400 पार झाली तर हे आपलं संविधान बदलतील, आपलं आरक्षण चाललं जाईल. पण मला उपस्थित सर्व बंधू भगिनींना सांगायचंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये आदिवासी आणि SC समाजाला जे आरक्षण दिले ते कोणीच काढू शकत नाही, या देशात नाही, या जगात नाही, कोणामध्ये दम नाही हे आरक्षण काढायचं. आणि हे जे काँग्रेस पक्षाचे जे लोक खोटा प्रचार करतात, मला यांना चॅलेंज करायचं आहे की या येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये तसं आपल्या आरक्षणाला धक्का तर लागणारच नाही, पण कुठे अर्धा इंच पण धक्का जर लागला तर मी कायमचा राजकीय संन्यास घेऊन टाकेल, जनतेपुढे मतं मागायला जाणार नाही. हे काँग्रेसचे पुढारी जे खोटं बोलतात हे असं करू शकतात का? जर पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्या आरक्षणाला धक्का लागला नाही तर हे राजकारण सोडतील का, असा माझा प्रश्न या काँग्रेसचं खोटं बोलणाऱ्यांना आहे.
आणि मोदीजी प्रधानमंत्री पदाची हॅट्रिक करणार आणि हिनाताई देखील पुन्हा निवडून येणार. गेल्या 10 वर्षात हिनाताईंनी केलेलं काम, विकास कामं इथल्या जनतेसमोर आहेत. आणि म्हणून गेल्या 10 वर्षात मोदीजींनी केलं काम, केंद्र सरकारने केलेलं काम आपल्या समोर आहे.
साथियों, आरक्षण पर कांग्रेस का हाल, चोर मचाए शोर, ये चोर मचाए शोर वाला है। धर्म के आधार पर आरक्षण बाबा साहब के सिद्धांतों के खिलाफ है, बाबा साहब की भावना के खिलाफ है। संविधान निर्माताओं ने जो संविधान बनाया उसकी पीठ में छुरा भोंकने वाला ये माफ न कर सके ऐसा पाप है। लेकिन कांग्रेस पार्टी का एजेंडा है दलित, पिछड़े, आदिवासी, इनका आरक्षण छीन करके माइनॉरिटी के नाम पर अपने वोट बैंक को दे देना। और मैं ऐसे हवा में नहीं कह रहा हूं, मेरे पास मजबूत उदाहरण है। और इसलिए मेरे भाई बहन, आप घर घर हर एक आदिवासी परिवार को समझाइए। और मेरे आदिवासी समाज के पढ़े लिखे लोग हैं, उनको भी मैं करबद्ध प्रार्थना करता हूं कि आप समाज को जगाइए। ये कितना बड़ा संकट कांग्रेस वाले लेकर के आए हैं। 13 मई को कांग्रेस और इंडी अघाड़ी को आपका वोट ही जवाब देगा। नंदुरबार से हमारी बेटी हिना गावित जी आपकी सुख दुख की साथी है। और आप जानते हैं ना, हिना मेरी कितनी मदद करती है। पार्लियामेंट में आपने देखा होगा, ये छोटी बेटी है लेकिन पार्लियामेंट में विपक्ष वालों के छक्के छुड़ा देती है। आप उन्हें ज्यादा से ज्यादा वोट देकर बहुत बड़ी जीत दिलाइए। और मेरा इसके लिए आग्रह है, मतदान ज्यादा होना चाहिए भाई, करोगे? पहले मतदान फिर जलपान।
Flash Marathi news Navapur, आवाज अन्यायाविरोधाचा.